साहेब थोडं.
हो, ही न्यूज घ्या.
इकडे इकडे घे. काढ घे.
ताई नमस्कार. आज प्रचार आरती रॅली निघते, तर रॅली संदर्भात काय वाटतंय तुम्हाला?
विकासाचं विजन घेऊन आम्ही लढत प्रचाराची रॅलीला सुरुवात केलेली आहे. प्रभाग क्रमांक 5, 6 आणि 7 मध्ये नक्कीच भरपूर मतांनी आम्ही निवडून येईल.
काय वाटतं लोकांची भावना काय आहे?
आमचा विजयाचा गुलाल असणार. लोकांनी भाजपलाच मतांनी, भरघोस मतांनी निवडून द्यायचं ही भावना.
पहिला भाजपचा नगरसेवक बिनविरोध निवडून आलेला आहे, म्हणजे कुठंतरी चांगला शुभारंभ झाला असं म्हणायचं आहे का?
आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व उमेदवार मोठ्या उत्सुकतेने सहभागी होतो.
तर हे आपल्यासोबत ताई होत्या आणि चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद आहे असं या ठिकाणी म्हणतायत. तर आपल्यासोबत समाधान दादा आहेत. दादा, की या भाजपचं कमळ निवडणुका सुरू व्हायच्या अगोदर फुललं म्हणावं लागेल, कारण की बिनविरोधामध्ये सोमनाथ आवताडेंचे बिनविरोध झालेले आहे, तर पोषक वातावरण आहे म्हणावं लागेल का?
एक लक्षात घ्या, या मंगळवेढा शहरातील जनतेने बिनविरोध देऊन पहिला कौल दिलेला आहे आणि या ठिकाणी अजून आमचे 4-5 बिनविरोध निघत होते, परंतु त्या ठिकाणी काही ठिकाणी परत ते इलेक्शन लावण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी लावण्यात गेली. परंतु असं ना, पण आम्हाला खात्री आहे मंगळवेढा शहराच्या विकासासाठी आणि ह्या विकासाचा गाडा अधिक गतीनं स्पीड वाढवण्याकरता या निमित्तानं मंगळवेढा शहरातील जनता ही आमच्या पाठीमागं आहे, यापुढे राहील आणि 100% येणाऱ्या 21 तारखेला गुलाल हा आम्हाला.
तर भाजपची रॅली चालू आहे आणि इथं सर्व जे उमेदवार आहेत ते उमेदवार आहेत आणि ती रॅली पूर्णपणे असे किल्ला बगीचा करून इथं आता इथं थांबते. तर या संघाने जे आपण लोकांशी इथे भेटणार आहोत आणि सोमनाथ जे आवताडे आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. जर भाजपच्या सुरुवातीलाच बिनविरोधामध्ये निवडून आलेले नगरसेवक सोमनाथ आवताडे आपल्या सोबत आहे. या रॅलीमध्ये भाजपी उमेदवारांसाठी रॅली काढलेली आहे आणि सगळे जे उमेदवार आहे या ठिकाणी आहे की या ठिकाणी दादा आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, जसं वार्ड क्रमांक 3 मध्ये इलेक्शन व्हायच्या अगोदर बिनविरोधामध्ये तुमची निवड झालेली आहे, तर भाजपसाठी कुठं तर चांगला शुभारंभ आहे असं म्हणावं लागेल काय?
100% वार्ड क्रमांक 3 मधून मी नगरसेवक पदासाठी उभा होतो, परंतु जनतेच्या आशीर्वादामुळे त्या ठिकाणी मी बिनविरोध झालो. आता देखील मी बिनविरोध झाल्यानंतर न थांबता प्रत्येक वार्डात होम टू होम त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने प्रचार चालू आहे आणि जनतेचा सुद्धा त्या ठिकाणी करत असताना लक्षात येतं, जनता सुद्धा 100% महायुतीचं जे हे पॅनल आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली लढत आहे त्या पॅनलला 100% जनता आशीर्वाद देईल आणि उद्याच्या 20 तारखेला कमळ आणि घड्याळ चिन्हावर जे उमेदवार आहेत आणि आमचे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत कमळ चिन्हावर, त्या सर्वांमागे जनता 100% चांगल्या पद्धतीने उभा राहील आणि आशीर्वाद देईल हे 100% खात्री आहे मला.
आता तुमच्या वार्डामध्ये तुम्ही निवडून आलेला आहात आणि इतर वार्डामध्ये तुम्ही फिरताय, तर या पॅनलचे उमेदवार आहेत, त्या उमेदवार वार्डामध्ये फिरत असताना काय काय लोकांची भावना काय नेमकी?
मी बिनविरोध निवडून आल्यानंतर प्रत्येक वार्डामध्ये त्या ठिकाणी फिरत असताना लक्षात येतं की जनता 100% या ठिकाणी विकासाच्या मागे उभे, विकास आमदार साहेबच करू शकतात हे या ठिकाणी फिरत असताना लक्षात येतं. त्यामुळे आमदार साहेबांच्या मागे हे जे आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली हे जे पॅनल लढतंय त्या नेतृत्वाखाली लढत असताना आमदार साहेबांच्या म्हणजे पाठीमागे जनता उभे ही या ठिकाणी फिरत असताना लक्षात येतं.
लोकांची जी भावना आहे की विकासाच्या मुद्द्यावर लढले जाते आणि जे काही विकास राहिलेला आहे ते 100% पूर्ण होईल, पण किती टक्के पूर्ण होईल असं वाटतं तुम्हाला?
येणाऱ्या ह्या 5 वर्षात आम्ही मंगळवेढा शहराचा चेहरा मोहरा बदलून 100% दाखवू आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली.
तर अशा पद्धतीनं आपल्यासोबत बिनविरोध निवडून आलेले सोमनाथ आवताडे होते. तर येणाऱ्या काळामध्ये समाधान आवताडेंच्या नेतृत्वाखाली जे पॅनल आहे या पॅनलमध्ये जे काही मंगळवेढ्याचा चेहरा मोहरा आपण बदलू आणि बदलू शकतो असं यांनी म्हटलेलं आहे. आणि आपण अजून रॅली कव्हर करतोय. सर.
चला चला जाऊ. लाईन आवाज नाही.
काय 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 म्हणता मामा? काय दादा बोला. कुठला वार्ड नंबर काय आहे? कुठला? 5 आहे का? काय 5 मध्ये काय कसं काय आवाज? होय. कमळ आहे का? बरं, इकडे मंगळवारचं वातावरण काय म्हणतंय?
मला येत आहे बोलता.
बोला. काय बोलता राव?
लावायला जागा नाही इथं.